VIS चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना पत्राद्वारे उपोषणाची माहिती दिलेली आहे, फसवणुकीची माहिती दिलेली आहे. काय नेमकी फसवणूक आहे आणि काय मागण्या आहेत आपल्या?
मी शेखर चंद्रकांत लांडगे. सर्वप्रथम पत्रकार बंधूंचे आभार की माझ्या उपोषणाची दखल तात्काळ घेण्यात आलेली त्यांच्याकडनं, त्याबद्दल पुनश्च एकदा आभार. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्य सचिव, महसूल सचिव, कलेक्टर, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी व जमाबंदी आयुक्त व त्यांच्या अधीनस्थ असलेले सर्व अधिकारी यांना माझ्या उपोषणाबाबतचं मी पत्र दिलेलं आहे. मी दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी उपोषणास बसतो आहे. पण उपोषणास बसायचं कारण की त्यांनी मला माझ्या जमिनीचे सर्व रेकॉर्ड उपलब्ध असताना देखील त्यांनी वेगवेगळे चार नकाशे तयार केले. काही धनिक आणि धनदांडग्या लोकांच्या आर्थिक लाभासाठी यांनी सदरचे चार नकाशे खोटे केले, तयार केलेले आणि ते चार नकाशापैकी त्यांनी संबंधित खात्याने तीन नकाशे आज आज रोजी रद्द केलेले. पण त्या काही लोकांचा फायदा व्हावा व शासकीय कर्मचारी व अधिकारी यांचाही फायदा व्हावा म्हणून हे नकाशे तयार करण्यात आलेले आहे. हे सर्व उघडकीस आणून देऊनही वरिष्ठांचे, मंत्रालयाचे किंवा जमाबंदी आयुक्तांचे, विभागीय आयुक्तांचे आदेश होऊनही ह्या लोकांनी अद्यापही काहीच कारवाई केलेली नाही. वारंवार दोन हजार अठरापासून मी यांच्याकडे वारंवार चकरा मारतो, तरी देखील हे माझ्या कुठल्या अर्जाची दखल घेत नाही आहे, वरिष्ठांच्या आदेशाची दखल घेत नाही. यामुळे यांच्या त्रासाला कंटाळून मी दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपोषण करण्यास त्यांच्या कार्यालयाच्या समोर बसत आहे. हे अधिकारी एवढे निर निर्डावलेले आहेत की हे खालचे कर्मचारी वरिष्ठांना हप्ते देतात आणि वरिष्ठांचे वाढदिवस साजरे करण्यासाठी त्यांच्या कार्यालयात जाऊन केक एकमेकांना भरवतात. यावरून असं दिसून येते की हीच लोकं यांना पांघरून घालतात, त्याच्यामुळे ही लोकं कारवाई करत नाही वरिष्ठ अधिकारी. याबाबत असे नकाशे तयार करण्यात आलेले आहेत की पालिकेने आज रोजी माझ्या मिळकतीसह परवानगी घेऊन बांधकाम केलेले आहे त्या ठिकाणी. ते बांधकाम पडू नये यासाठी अनेकांची धडपड चालू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून देखील फोन येऊन गेलेले आहेत संबंधित Bhoomi Abhilekh खात्याच्या अधिकाऱ्यांना, परंतु ह्यांनी ते नकाशे बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे भरपूर ठिकाणी. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण जमाबंदी आयुक्त कार्यालय या ठिकाणी करणार आहे. याची दखल संबंधितांनी व सर्व अधिकाऱ्यांनी घेण्यात यावी आणि याबरोबर माझ्याबरोबर काही नागरिक आणि माझ्या घरातले पण लोक असणार आहेत आणि माझा समाज देखील त्या ठिकाणी आहे.
धन्यवाद.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.